की विक्रमसिंह पाचपुते हे जे उमेदवार आहेत, हे तालुक्यात न राहता हे पुण्याला राहतात. उद्या जर आपल्याला काही अडीअडचणी आल्या तर या ठिकाणी आपण त्यांना शोधण्यासाठी पुण्यात जाणार का, अशा पद्धतीने तुमच्यावरती आरोप केला जातो. याचं खंडन तुम्ही कशा प्रकारे करा?
विरोधकांकडे आरोप करण्यासाठी काहीच नाही आहे, त्याच्यामुळं ते आत्ता आरोप करतात की ते पुण्यात राहतात. आता सगळेच पुण्यात राहतात, समोरचे सुद्धा पुण्यातच राहतात. पण कधीही ज्यावेळेस आता रात्री अपरात्री केव्हाही फोन केला तरी आमचे पाचपुते साहेबांचे फोन चालू असतात, माझे चालू असतात, प्रतापचे चालू असतात आणि विक्रमचा सुद्धा फोन चालू असतो. जर कधी मीटिंगमध्ये असेल तर परत आम्ही मीटिंग संपल्यानंतर त्या कार्यकर्त्यांना फोन करतो. कार्यकर्त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण त्यांची कामं वेळेवर होणं ही महत्त्वाची आहे आणि ती कामं झालेली आहेत. आणि कामच त्या आत्ता विक्रमने जी कामं केल्यात ही कामं त्यांच्या डोळ्यामध्ये दिसतात, तर काय आरोप करायचा? आरोप करण्यासाठी काहीच नाही. म्हणून सांगतात पुण्यामध्ये राहतो. आता तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे तो पुण्यामध्ये असतो का काष्टीमध्ये असतो ते.
संजय राऊत यांनी एकदम खालच्या पातळीची टीका केली की ते म्हणले की बबनराव पाचपुते यांनी 40 वर्षामध्ये विकास केला नाही, त्यामुळे त्यांची वाचा गेली. अशा प्रकारचं खालच्या पातळीचं विधान करताय, त्यांना तुम्ही काय उत्तर द्याल?
संजय राऊत येताना डोळ्यावरती पट्टी बांधून आलते, त्याच्यामुळे त्यांना 40 वर्षाचा विकास दिसला नाही आणि त्यांनी सांगितलं की वाचा गेली. पाचपुते साहेबांची जरी त्यांना बोलायला प्रॉब्लेम येत असला तर त्यांचंच रक्त विक्रमच्या शरीरामध्ये आहे आणि नक्कीच हा मतदार 20 तारखेला विक्रमला परत विधानभवनामध्ये पाचपुते साहेबांचा आवाज दणदणीत पाठवणार आहे.